तर नमस्कार मंडळी, आज आम्ही सकाळी उतरलो होतो, तर मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. आणि आता आम्ही चाललो आहे दादरला, तिथे आमचा कार्यक्रम आहे श्री शिवाजी नाट्य मंदिर दादर. तर सूरज सकाळी आला, त्याला सुट्टी होती, तो आला होता आम्हाला भेटायला आणि आज त्याला आम्ही घेऊन चाललो आहे. तर आम्ही मस्त की आव्याच्या रूमवरती फ्रेश झालो आणि आता निघालो आहे. तर बघूया तिकडे बाकीचे सगळेजण, आमचे जे पस्तीस जण कलाकार आहेत ते प्रत्येकजण येऊन थांबलेत आणि आता आम्ही चाललो आहे. चला, तुम्ही आता तयार आहात ना?
हो तयार आहे, चला.
हां हां. <laughs> तर एक वेगळीच मजा असते नमन म्हटल्याच्या नंतर प्रत्येक कोकणवासी आणि कोकणकरांच्या अंगामध्ये एक ऊर्जा निर्माण होते, बरोबर ना?
बरोबर.
हां, कोकणची शान, कोकण लाल मातीतील ही लोककला आहे. सकाळी उतरलो होतो आणि आव्याच्या रूमवर राहिलो होतो आणि आव्याने मस्तपैकी आमचा पाहुणचार केला. आव्या म्हणजे आमच्याच वाडीतला आहे. आणि thank you आव्या. ए संध्याकाळी टायमिंगला ये, आला तर फोन कर. हां चल येऊ, चल. आम्ही आलो होतो तिकडून. सुयश चला. बघा बघा, पाण्याचा पुरेपूर वापर करतोय मावशी. मी स्टेशनला चाललो आता. हा तर मंडळी, आम्हाला हॉलला जायची घाई झाली आहे. कुठून कुठून वाट काढायला लागते काय माहिती. अडकलो अडकलो. अरे हा बोल, चल इकडे अडकलो.
कुठे ये, चला ये.
ये इकडे इकडे. हा आता निघालो, चल. आता काय टेन्शन आहे, आता स्टेशन पकडला तरी काय हरकत नाही. आरतीत एकशे एक रुपया देऊ त्याच्या. हा हे तिकीट भेटलं, चला चला चला.
चला, नमला घ्या, नमन नमन.
हा नमस्कार, चला चला. आता दिवा स्टेशनवरतून आम्ही निघालोय. लोकल पण आले, फास्ट गाडी, लो फास्ट लोकल आहे. चार आठची आहे, थोडा लेट झाले, मला वाटतं सात आठ मिनटं लेट झाले. आता लोकल आले. हा सुये हात दाखवतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल चार वाजून आठ मिनिटांची मुंबई छत्रपती.
<laughs> दिवानगरीला आता टाटा बाय बाय करून आम्ही आता निघालो होय दादरला.
नमनाचा आमचा शो आहे अशा प्रकारे.
हा
चला नादर, चलो चलो नमन, चलो नमन.
रुपया बसला इकडे. ते सुयश कुठे रे? आहे सुयश पण. ओके, फिरायला मजा वाटते मुंबईत ना?
पैसे नसले तर फिरायची मजा आपली वेगळी.
हा लोकल आहे का एवढे काही गर्दी नाही लोकलमध्ये, कारण फास्ट पकडले आणि अजून काय जॉबचा टाइम पण नाही झाला सुटायचा, त्याच्यामुळे गर्दी नाही, गर्दी कमी आहे. नाही तर भरपूर गर्दी असते.
आता गर्दी कमी आहे.
दादर स्टेशनला उतरलोय आणि आता निघालोय हॉलच्या इकडे. पहिला आधी रुपयाला मला वाटतं मार्केटला जायचं आहे. रुपया होईना रे, त्याला थोडी शॉपिंग करायची आहे गवळणीची. तर पब्लिक ब्रिजवरून आता आम्ही निघालोय खाली मार्केटला.
हा इथून इथून ए इथून खाली ए रुपया माहित आहे, इथून खाली यायचं सकट अहमदाबाद तिथून आज
हां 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 अच्छा, आता सुयश आपल्याला पुढचा रस्ता सुयश दाखवणार आहे. वा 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 वा, तर आहे दादरचा मार्केट आहे स्टेशनच्या बाजूला, वेस्ट आलो आम्ही आता. आता पहिल्या आधी रुपयाचं सामग्री घ्यायची आहे, सामान घ्यायचं आहे, काय रुपयाला लागतं गवळणसाठी ते बघूया आता. ते तर दादर मार्केटला इथं पोचलोय. खाली रस्त्याने उतरून खाली रोडने चालत चालत आता इथे आम्हाला दुकान भेटलं, इथे रुपये घेतोय. तर सचिन आलाय, मला वाटतं मीरा रोडला होता, जॉबला होता, कामाला होता, आता तिकडून आता इकडे आला भेटायला. हे सचिन दा, हे सचिन दा, कुठं आहे ते हॉल? होय काय? तर फायनली आम्हाला हॉल शोधत होतो, भेटला श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह. चला तर आपले भेटले आपले सगळे मंडळातले सगळे भाऊ बहन सगळे मित्र परिवार आपले भेटले. हा आम्ही होतो फिरत होतो, दादूस पण भेटलाय, चले ऋषीबाई पण भेटलाय, हे चले हॅलो. ही आहे आमच्या मंडळाची गाडी. या गाडीत सगळं सामान आलं आणि मला वाटतं आतमध्ये कार्यक्रम चालू आहे. हे बघा सगळे संकू बसला, हे काका होते, हे झोपले होते, बोललो होतो ना, ते हेच काका ते झोपले होते. सिमरन आहे, संकू आहे. संकू काय ही गाडी विकत घेतली हो की? अच्छा तयारी चालू आहे, तयारी चालू आहे. हां नाही बघा हे सगळे सगळे आपल्या नमनातले सगळे मंडळी बघा, किसनंदे बघा, बघूया काय करतात ते. अर्धे इकडे आहेत, काय माहित काय वाट बघतात ते. ए सिंदुरा सुरा क्या हुआ क्या? गौरव दादा काय नमस्कार शेठ, नमस्कार. काय अरे झाले की नाही? हा लाईव्ह नाही लॉक बनवतोय. तर काय ट्रॅव्हलिंग कंटाळलास की वैतागलाय? सगळं सामान इकडे पॅकअप केलेलं सामान आहे ते आता परत हॉलमध्ये घेऊन जायला. अजून अर्ध सामान इकडे वाटतं, ही गाडी होती अर्धी एक, जादूच बिजूस सगळे आहेत. अरे कंटाळले हो? अजून तुम्हाला तुमचं घर दिला नाही. असे ढोलकी पुढं आमचे मित्र संदेश दादा आगमन आणि एक real star YouTube star Darshan Sheth. कधी आलास कधी?
आम्हाला सुद्धा सपोर्ट करा.
अरे सपोर्ट तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
सकाळपासून कार्यक्रम
झाला कार्यक्रम
कार्यक्रम चालू आहे, आम्ही अर्धवट आलेलो.
इकडे बघ, ते कधी भेटते काय माहित.
झाला सुटला शो, झाला झाला सुटला.
हा इकडचा मग अजून मग दिला नाही का आतमध्ये जायला?
आता आतमध्ये जायचं ना.
आमच्या नमनाचा बोर्ड लावा, शो हाऊसफुल झाला आहे फायनली. हे आहे आमच्या नमनाचं लागलेलं बोर्ड. आणि धन्यवाद रसिक प्रेक्षक हो, तुम्ही शो हाऊसफुल केल्याबद्दल. <laughs> आणि दादा लवकर आला आणि आता आम्हाला भेटलाय.
अनिकेत दा, अनिकेत दा कोण? नातेवाईक?
हात मिळाला ना
नातेवाईक की बहीण?
गौरव ना गौरव गौरव काय मिठ्या मारल्या
कोण बहीण काय? ए अरे बहीण की
पोस्टीची.
होय काय? मस्त मग घेतली व्हिडिओ घेतली, असू दे चालेल, ठीक आहे, चांगली गोष्ट. कॉंग्रॅच्युलेशन. व्हिडिओ टाकली बाबा, येडास काय. सुयेचा पण मित्र भेटलाय <laughs> संतोष. कशात कशात? नवलाईमध्ये. अच्छा अच्छा, ठीक आहे. ज्यांनी हे नमन आयोजित केले, ज्यांच्यामार्फत ते आयोजक आहेत, त्यांच्याकडे आम्ही तिकीट काढायला दिले होते मित्रमंडळीचे, ते आता तिकीट देत आहेत. तिकीट घ्यायला
अडीचशे मध्ये पॅक केलेले आहेत.
ह्या किती मधले आहेत?
जरा एकदा चेक करे. या अडीचशेच्या पहिल्या सहा होत्या, नंतर दोन झाल्या आठ, दोनशेच्या ऑलरेडी दोन होत्या आणि दीडशेच्या आता आठ आहेत.
हां हां, ओके ओके, बरोबर आहे, परफेक्ट.
परफेक्ट.
ह्या सर्व याच्यामध्ये आहेत ना? ओके, thank you. हां चला, तर फायनली आपल्या मित्रमंडळीचे तिकीट आपल्याला भेटलेत आणि आता ते येतील, त्या कॉल करतील, त्या सूरज आहेच द्यायला. जॉबला गेला तर बोलत तिकीट तिकीट द्या रे, तिकीट द्या रे म्हणून काही करून आम्ही आयोजकांना विचारलं आणि त्यांना तिकीट दिले. मंडळी बघा, हे नमन बघायला म्हणजे हाऊसफुलच शो झाला थोडक्यात. बघा पब्लिक आले, आपले गाववाले आले. हे बोल होय काय? बाकी काय मजेत ना? आपले सगळे गाववाले आहेत, गाववाले आलेत आणि हे सगळे बघा फुल गर्दी आहे, म्हणजे फुल गर्दी, शो हाऊसफुल झाला आहे. आणि इकडे आपले ए अभि आहे, मी पुढे आहे, आपले मित्र लोक आहेत. कोकणचा स्टेटसवाला.
हा सर, मी काय म्हणतो जरा याच्यातले मला तिकीट सांगा ना, कोणची कोणची कुठची कुठची आहेत ते.
नमस्कार. ही अडीचशे ती सगळी तुझी तिकीट तिकीट आहेत.
अरे नाही ना, ते दोन वेगळे आहेत ना, ते आमची म्हातारे आहे आणि म्हातारे बाबा असणार आहेत.
कुठली दूर विकली आहे?
ते घ्यायची ए अरे ती दोन दोन.
हे बघा, हे सगळे आपले ओळखीचे आहेत सगळे, यांना व्हिडिओ आपले आवडतात. काय बऱ्याच ना, बऱ्याच ना, मस्त मजेत नमन. अरे बऱ्याच ना, बाकी काय मजेत मजेत एकदम मजेत. नाही नाही, मला लक्ष नव्हतं, शुभम आला होता ना म्हणून. शो एकदम हाऊसफुल. तिकीट जवळ आहेत ना? धन्यवाद. चल चल. आणि भाऊ आला आपल्या का नमन बघायला आलाय. परवा भेटला होता त्याला, गाव गावात राहायची आवड आहे पण खास नमन बघण्यासाठी आलाय. <laughs> धन्यवाद. बाकी काय? तिकीट भेटलाय ना? तिकीट भेटलाय ना? <laughs> चल येऊ, मी जातो आता. तर भाऊजात मेकअप करतो, आम्हाला लवकर नमन उभं करायचं आहे. मस्तपैकी सगळे. हा आपला सिंधुरासूर एक नंबर काम करतो. रोहित हा सगळे गेटअप वगैरे नट्टापट्टा सगळा चालला आहे सगळ्यांचा. हे बघा ऋषीबाय आत आणि आतमध्ये पण आहेत. हा बघा छोटा मृदुंगवाणी ज्यानं लोकांची मनं जिंकून घातला. ए इकडे बे, आडत वाजवतो, आडत वाजवतो, हे पण आडत वाजवतात. हे टालवाले आहेत, फेमस चाल. कुठं आहे तो? आहे ना, ठीक आहे. सगळे तयारी करतायत कारण थोडा उशीर झाला आहे. हे आमचे निर्माता अमितजी डांगे. हो इकडे बघा, हो साक्षात ब्रह्मदेव इथे साक्षात प्रकट झाले. ते आमचे सगळे यशस्वी दोन हजार चोवीसचे यशस्वी कलाकार, यशस्वी आणि हौशी कलाकार. आणि हे आमचे सगळे यशस्वी आणि हौशी कलाकार दोन हजार चोवीसचे आज मुंबईच्या रंगमंचावर आपली कला सादर करणार. जो खदलवून टाकणार आहेत, जो खदलवून टाकणार. हा एक उलटे आमचे गावाले, गावाले बबलू बाय बबलू. ओके,
गणेशा, पाहतोयस ना तुझ्या देवांची अवस्था? अरे या नरदेहापुढे रणांगणाच्या मातीत घोटाळे खाणारे तुझे देव आज तुझ्या आश्रयाला आले. तुलाही तुलाही अंतिम चेतावणी देतो, या सिंदुरासुराच्या.
गण झालाय आणि आता मला वाटतं इंटरव्ह्यू झालाय. देवाने सगळ्या देवाने भूमिका एक नंबर केला सगळ्यांनी, पब्लिकचा पण फुल सपोर्ट. आणि आता हां सुरेश भाई आपल्यासोबत आहे मगापासून. आणि आता गवळणीची सुरुवात करतील. गण तर झालाच, पेटवला नाही गण, एक नंबर. आता गवळणीपासून सुरुवात दणकवायला. हां हां अच्छा अच्छा. आज मावशी नवीन वेषांतरमध्ये केस्टोप वगैरे नवीन घेतला नाही, मुंबईला शो म्हणून केस्टोप वगैरे नवीन. हां एकनाथ दादा सोबतच आहे आपला. एक नंबर भूमिका रोहित दादा, मग पब्लिकचा फुल सपोर्ट, एक नंबर रापचिक. आणि आता माझी माझी आता सगळी भूमिका म्हणजे सगळी भूमिका आहे ना, म्हणजे वेषांतर विषांतर आणि प्लस रंगरंगोटी मेकअपचे सगळे आपले सोबत आले. ते एक मेकअप आहे, मेकअप आर्टिस्ट ऋषी भाय. परवा आमच्या नमनाला होता इकडे, एकाच रात्री दोन नमनं केले त्यावेळेस होता सोबत, आणि आजही सोबत आहे आमच्यासोबत आणि उद्याही असेल. चला तर आता मेकअपला सुरुवात करूया. गवळण चालू झाली आणि मावशीची एंट्री पण झाली आणि आता चालू आहे. आता थोड्याच वेळात आपले देव भगवान श्रीकृष्ण यांची एंट्री होईल, नंतर सुद्धा माझी एंट्री होईल, त्याच्यानंतर मग माझी पेंद्याची एंट्री. तर मंडळी एक एक आनंद होतो की एवढ्या मोठ्या रंगमंचावर रंगमंचावर एक काम करण्याची मला एक सुवर्ण संधी मिळते. खरोखरच आणि खरोखर मन म्हणजे एकदम एकदम भारी वाटतंय आणि पहिल्यांदाच काम करतोय, एकदम भारी म्हणजे एकदम भारी वाटतंय. फायनली आमचा कार्यक्रम झाला आहे आणि आता सगळे काही काही यूट्यूबर्स आहेत ते फोटोशूट करतायत. हां, हे आपले ब्रिज सर आहेत, सगळे यूट्यूबर्स आहेत, काही काही फोटोग्राफर आहेत आणि खरोखरच अप्रतिम कार्यक्रम झाला. आणि आता इथं फोटोशूट चालू आहे. हे आपले गाववाले आहेत. चल लवकर लवकर चल लवकर. बकासूर सकासूरचा बा बकासूर बघा रेटो हा कायम रेटवायला देतो आमच्यासोबत. संदेश बाय कोण अरे संपलं तेवढंच होतं वाटतं. बघ त्याच्यात आहे काय बॉक्स, मग जा ना. सगळे आता पॅकअप चालले. ते वाजले किती रे? मला वाटतं साडे अकरा वाजले असतील. अकराला शो संपला होय ना रे? अकराला शो संपला. अकरा एकवीस अकरा एकवीस झाले. पॅकअप चाललंय सगळं आता. ठीक आहे, फायनली आमचा पॅकअप झालेला आणि आता आम्ही निघालोय घरी. आणि हे सगळे आमचे मंडळी नमातले सगळे मंडळी आता पॅकअप करून निघाले घरी, कारण त्यांना हॉ हॉल लॉक करायचा आहे. चला ये ओमकारदा, हो अमितजी, चला चला, बाय बाय, टाटा, चला चला. तर पुन्हा एकदा सर्वांना बाय करूया. विद्या चल येतो, चल येतो, चल धन्यवाद. एक नंबर काम, एक नंबर.
परत आम्ही जेव्हा येऊ तेव्हा असाच सपोर्ट आम्हाला करा.
नक्की नक्कीच. आणि हा आपला आजचा हॉल होता. हो गौरदा चला, धन्यवाद, मंडळ आपला आभारी आहे. हे चला फंटर लोक, चला बाय बाय. हो चला दादा येतो. कोणाला द्यायची आहे? हो चला काका, आता जाताना तुम्ही एकत्र राहतात, आम्ही आता वेगळं झालो, आम्ही विरारला जायचं आहे. चला
स्टॉपला थांबणार आणि सकाळी गाडी पकडणार.
चला येऊ. हे विरार विरार सांताक्रूज, चल ये संदेश भाई, चल चल टाटा, चल बाय, चल bye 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 Rishi bye, चल दर्शन बाय, चल बाय बाय. हा एक मिनिट एक मिनिट, हे बॅग ठेवतो इथं. चल येऊ, चल दर्शन, धन्यवाद आल्याबद्दल, धन्यवाद.
अरे तू बोलवतो मी नाही येणार असं.
बस काय भावा, चल तू पण चौकात आणि मला रात्रीचं काय ते उद्या मग चल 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 भावा.
चल येतोयस ना आता?
नको नको, हो हो चला, धन्यवाद आम्हाला एक संधी दिलीत खरोखर. कार्यक्रम कसा झाला?
मस्त वाटलं, एकदम छान झाला, एकदम मस्त झाला, एकदम मस्त कार्यक्रम होता, छान थोडक्यात वेळेमध्ये.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कार्यक्रम चांगला झाला ना?
हो एकदम मस्त झाला, आवडला आवडला.
चालेल चालेल, धन्यवाद. चला हा चला चला येतो. हे चल दर्शन, अरे मी जातो बाबा, रुपये गेला. हो चला काका. तर निघालो आता, धावत धावत निघालेलो आहे.
कार्यक्रम अफलातून झालेला आहे. चाललो आता रुपेच्या मंडळाच्या रूमवर, बघूया आता काय भेटतं काय नाही भेटत. माझा गावाला शुभम भाई भेटलेला आहे. काय बराच ना होतोस कुठे तू?
बरं आहे, बरं आहे. नाही लावलं.
तर शुभम भेटलाय, नाईटला होता. अरे नमन संपलं आता, मस्त झालं नमन.
हो, पोरं आहेत की सगळे.
आणि पुढं आहे
एकनाथ थांबलं दादरला.
पुरात सगळे, बाकी काय गावाले सगळे बरे एकदम मजेत चाललं तुमच्या आशीर्वादाने सगळे एकदम मस्त मजेत चालले.
हो, मजा येते. तुम्ही बरं आहे ना? पप्पा बिप्पा? चला आता इथं फास्टला.
चल तू उडाला, चालेल चालेल, चल चल साऊ विचारलं सांग सर्वांना. हा काय, चल बाय, उद्या उद्या चल. भाईंदर लोक पकडलेले आहे सगळेजण. हा माझी व्हिडिओ करतो, मी याची व्हिडिओ करतो. आता आता बाकी बाकीचे सगळे आता पुढे हे बोलणार. बोला बोला. नाही खरोखर एक लोक हा चला चला चला, सावकाश जावा घरी. चला चले, इथपर्यंत सोबत होती. उद्या उद्या तुला फोन करतो, तुला संध्याकाळी फोन करतो. हा चल बाय, चला हो. तर सांताक्रूजला उतरला आता, रुपयाच्या वाडीतल्यांची रूम आहे मंडळाची, तिथे चाललोय आता सांताक्रूज आता चाललोय.